नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
थेऊर नदीपात्रात आढळला अनोळखी व्यक्तीचा मृतदेह, जय बजरंग टॅटूमुळे ओळख पटण्याची शक्यता. थेऊर तालुका हवेली परिसरात शुक्रवारी दिनांक सप्टेंबर 12 रोजी सकाळी 10:30 वाजता नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 30 ते 35 वर्षे असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. उजव्या हातावर जय बजरंग असे गोंदवलेले असल्याने ओळख पटविण्याचा प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागरिकांना थेऊर येथील पॉवर हाऊसजवळील नदीपात्रात मृतदेह दिसून आला. त्यांनी तत्काळ लोणी काळभोर पोलिसांना कळवले. पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के, योगेश पेठणे, हवालदार तेजस जगदाळे व सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह ताब्यात घेतला. मृतदेह उपचारासाठी विश्वराज हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला. मात्र डॉक्टरांनी तो रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीच मृत झाल्याचे घोषित केले. प्राथमिक तपासात मृतदेहावर ताजी जखम आढळली नाही. शवविच्छेदनासाठी मृतदेह पुण्यात पाठवण्यात आला असून अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे. दरम्यान मृत व्यक्तीचा बांधा मध्यम, उंची अंदाजे 165 सेमी असून वय 30 ते 35 वर्षांदरम्यान आहे. उजव्या हातावर जय बजरंग असे गोंदवलेले आहे. या व्यक्तीबाबत कोणाला माहिती असल्यास त्यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्याशी दूरध्वनी क्रमांक 02029995260 संपर्क साधावा असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी केले आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.